कोल्हापूर जिल्ह्यात कृषी विभागातर्फे कोरडवाहू शेती अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील कोरडवाहू भागात हरितगृह उभारणे सुरू आहे. हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी गावात आज दहा हरितगृह उभारली गेली आहेत. यातून गावात वर्षाकाठी सत्तर ते ऐंशी लाख रुपये. कासारवाडी मुंबई बेंगलोर महामार्गावर डोंगरदऱ्यात वसलेलं कोल्हापूर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव. कायम कोरडवाहू अशी या भागाची ओळख. कायम पाणी टंचाईची झळ गावाला सोसावी लागत होती. गावाची ओळख बदलण्यासाठी कृषी विभागानं प्रयत्न सुरू केले. संरक्षित शेती योजनेतून हरितगृह उभारणीची प्रभावी योजना राबवली. गावातील विहिरींना पुनरुज्जीवन दिलं. गावातील शेतकऱ्यांनी साथ दिली आणि हा बदल घडला.
कासारवाडी गाव जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के हे कोरडवाहू क्षेत्र असल्यामुळं महाराष्ट्र शासन कृषी विभागाने सन चौदा पंधरा ते सोळा सतरा अंतर्गत कोरडवाहू शेती विकास कार्यक्रमासाठी गाव घेतलेलं आहे. त्यानुसार या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रात्यक्षिक घेतली, वेगवेगळ्या प्रकारचे खते बी बियाणे वाटप केलं. त्यानंतर यावर्षी गेले दोन ते तीन वर्ष प्रकल्प चालू झाल्यापासून ह्या गावामध्ये जवळजवळ कोरडवाहू शेती घटकाअंतर्गत संरक्षित शेती या बाबी अंतर्गत जवळजवळ दहा ग्रीन हाऊस उभा केले आहेत. दहा गुंठ्यासाठी म्हणजेच एक हजार आठ चौरस मीटरसाठी चार लाख एकाहत्तर हजार दोनशे चाळीस रुपये एवढे अनुदान दिले आहे.
इथलेच हिंदूराव लुगडे संसाराचा गाडा चालवण्यासाठी पूर्वी खाजगी नोकरी करत होते. मात्र हरितगृह उभारणीची योजना आल्यानंतर त्यांनी या धडाडीनं भाग घेतला. स्वतःकडे असणारी पुंजी घेऊन या खडकाळ आणि डोंगराळ जमिनीवर हिरवी सृष्टी तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. जुन्या विहिरीची डागडुजी केली. I D B I बँकेचं दहा लाखांचं कर्ज घेतलं. त्यात स्वतःकडील तीन लाख टाकले आणि दहा गुंठ्यातील हरितगृह उभं केलं. कृषी विभागातर्फे त्यांना चार लाख एकाहत्तर हजारांचं अनुदान मिळालं.
की आमची जमीन भाग आमचा हा कोरडवाहू मध्ये येतो. पारंपरिक पद्धतीमध्ये फार फार तर खरीपामध्ये सोयाबीन वगैरे पिकं घेऊन आणि रब्बीमध्ये एखाद दुसरं हरभऱ्यासारखं पिकं, कमी पाण्याची पिकं घेऊन आम्ही शेती करत होतो. परंतु आता सध्या आम्ही दहा गुंठ्यामध्ये पॉलिहाऊस उभा केलेला आहे. पाणी ह्या ग्रीन हाऊसला कमी लागतं आणि एक तीन साडेतीन चार हजार लिटर पाणी दिवसाकाठी दहा गुंठ्याला पुरेसं होतं. त्या अनुषंगानं आम्ही शेतामध्ये एक दोन बोर मारलेत आणि पहिली एक विहीर होती आणि बारमाही पाणी मिळण्यासाठी एवढं आम्ही साधन निर्माण निर्माण केलं आणि ते पुरेसं होतं आम्हाला दहा गुंठ्यासाठी.
या पॉलीहाऊसमध्ये त्यांनी शिमला मिरची लावण्याचा निर्णय घेतला. वीस मेला साडेचार फुटांच्या सरी पाडून घेतल्या. त्याला रासायनिक खतांचे बेसल डोस दिले आणि त्यावर मसालिया म्हणजेच पिवळ्या शिमला मिरचीची पंधराशे आणि बचाटा म्हणजेच लाल शिमला मिरचीची पंधराशे रोपं लावली. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार रोपांची काळजी घेतली. लागवडीनंतर सत्तराव्या दिवशी मिरची तोडणीस आली. हिंदूराव लुगडे यांना सहा टन मिरचीचं उत्पादन मिळालंय. सुरुवातीला मिरचीला एकशे वीस रुपये किलोचा दर मिळाला, मात्र यानंतर दर खाली आले. आता तीस रुपये किलोचा दर मिळतोय. सरासरी त्यांना पंचावन्न रुपये किलोचा दर मिळाला. यातून आतापर्यंत दोन लाख चाळीस हजार रुपये मिळालेत. यातून त्यांचा खर्च आणि बँकेचा सगळा हप्ता निघून जातो. शिवाय पन्नास हजारांचा नफाही शिल्लक राहतो. येत्या दोन वर्षात हे पॉली हाऊस कर्जमुक्त होईल.
आत्तापर्यंत जवळपास सहा टन आम्ही माल पाठवलेला आहे मार्केटला आणि सर्वसाधारण त्याचे ॲव्हरेज रेट आम्हाला चाळीस रुपये पडला. दोन लाख चाळीस हजार रुपये आमचं उत्पन्न झालेलं आहे. खर्च वजा जाता एक निम्म पैसे आम्हाला त्या पूर्व मशागत आणि मजुराकरवी खर्च होतात, उरलेले पैसे आम्हाला राहतील असं आम्हाला आशा आहे.
हिंदूराव यांच्याप्रमाणेच अरुण लुगडेंनीही दहा गुंठ्यात शिमला मिरची लावली. यातून त्यांना अकरा टन मिरचीचं उत्पादन मिळालं. सरासरी पंचावन्न रुपयांचा दर त्यांना मिळाला. आता परत ते या शिमला मिरचीचीच लागवड करणार आहेत.
गेल्या नोव्हेंबरच्या म्हणजे नोव्हेंबर पंधराला आम्ही डबू मिरचीची लागवड केली आणि तिथून पुढं मग आम्ही त्याच्यामध्ये देखभाल करून साधारण सर्वसाधारण वर्षभराचं साडेपाच लाख रुपये उत्पादन आम्ही सरसकट काढलेलं आहे.
एकदा लागवड केली की आठ ते नऊ महिने शिमला मिरचीपासून उत्पादन सुरू राहतं. बदलणाऱ्या दरांचा फायदाही शेतकऱ्यांना घेता येतो. कमी जागेत जास्त उत्पादन मिळतं, म्हणजेच जास्त नफा. अवघ्या दोन वर्षात पॉलीहाऊस कर्जमुक्त होतं. शिवाय सरकारी योजनेतून अनुदानही मिळतं. कृषी विभागाच्या या प्रयत्नातून कासारवाडी गावातील आर्थिक चित्र बदलतंय आणि शेतकरी समृद्धीच्या दिशेनं वाटचाल करतोय. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, कोल्हापूर.